पनवेलवरून अटल सेतूला जाणाऱ्या महामार्गावर 5 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्यात. अवजड वाहनामुळे traffic jam झालाय. वादळ वाऱ्यासह पावसाला तिथे सध्या सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय अवजड वाहनामुळे मोठी वाहतूक कोंडी ही पाहायला मिळते. पनवेलवरून अटल सेतूला जाणाऱ्या महामार्गावर अगदी 5-5 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्यात. या रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यामुळे अगदी traffic jam झालेला आहे. आपण या दृश्यात पाहू शकतो, लांब जिथे नजर जाईल तिथपर्यंत या वाहनाच्या रांगा लागल्यात. धुवाधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय, जनजीवन विस्कळीत झालंय, याचा सगळ्याचा परिणाम वाहतुकीवर झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, काय सध्या अपडेट्स मिळतात तिथनं?
सध्या आपण पाहतोय हे व्हिज्युअल जे आहे ते अटल सेतूचे आहेत. पनवेल कोनगाववरून जो अटल सेतूला हा जो महामार्ग जातो या ठिकाणी अवजड वाहनांचं खूप मोठ्या प्रमाणे या ठिकाणी जे आहे वाहतूक कोंडी झाली. सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी सुद्धा साचलेलं आहे. आजूबाजूला आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पायाभूत सुविधांचं काम सुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे हे सर्व येते असं प्राथमिक माहिती मिळते. परंतु 1 ते 1.5 तासापूर्वी या ठिकाणी ट्रॅफिक फुल जाम झालेला आहे. दीपाली,
प्रशासनाकडून काय उपाययोजना करण्यात येत आहेत राहुल, कारण किती किती वेळ असं राहणार आहे ट्रॅफिक?
उपाययोजना प्रशासनाकडून केल्या जात नाहीये. काही लोक या ठिकाणी अवजड वाहनं जे आहेत ती रॉंग साईड मारून चाललेली आहेत आणि त्यामुळे आणखी या ठिकाणी traffic jam होते. 1.5 ते 2 अगदी आपण मी पनवेलपर्यंत कोनगावपर्यंत पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी traffic jam झालंय. अटल सेतू हा महामार्ग पनवेलवरून तिथपर्यंत फुल जाम झालेला आहे.
निश्चितच धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय अटल सेतू महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक झालेली आहे.